नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या स्टेनो या पदासाठीची जाहिरात आहे त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. स्टेनोग्राफर हायर ग्रेडसाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुख्य आसनामध्ये 9 पदं आहेत. त्यामध्ये सिलेक्ट लिस्ट जी निवड यादी जी आहे ही 9 पदांसाठी असेल, प्रतीक्षा यादी जी आहे ही 2 पदांसाठी असेल. नागपूर खंडपीठामध्ये 2 पदं आहेत, 2ची निवड यादी असणार आहे. औरंगाबाद खंडपीठामध्ये 8 पदं रिक्त आहेत, 8ची निवड यादी होईल आणि 2ची प्रतीक्षा यादी होईल. तर हे जे स्टेनो ची जी पदं भरली जाणार आहेत, स्टेनोचा आपण पे बँड बघू शकतो, S20 56,100 ते 1,77,500 प्लस अलाउन्सेस असं आहे. याची कमाल पात्र. त्याचबरोबर या ठिकाणी स्टेनोग्राफर लोअर ग्रेडची जाहिरातसुद्धा निघालेली आहे. हायकोर्ट मुंबईमध्ये 44 पदं आहेत. हायकोर्ट मुंबईमध्ये 44 पदं आहेत. 4% पद म्हणजे थोडक्यात 2 पदं जी आहेत ही दिव्यांगांसाठी राखीव आहेत. निवड यादी जी आहे ही 42 उमेदवारांची केली जाणार आहे. प्रतीक्षा यादी ही 11 उमेदवारांसाठी असेल. नागपूर खंडपीठासाठी 4 पदं आहेत, याच्यामध्ये चारही पदांची निवड यादी असेल आणि 1 पद जे आहे हे प्रतीक्षा यादीसाठी असेल. औरंगाबाद खंडपीठासाठी 8 पदं आहेत, 8 पदांची निवड यादी आणि 2 पदांची प्रतीक्षा यादी तयार केली जाईल. तर अशा पद्धतीने ह्या दोन्हीही जाहिराती आहेत, त्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये जी प्राधिकरण आहे मुंबई उच्च न्यायालय ही परीक्षा घेत आहे. मुंबई मुख्य आसनामध्ये, नागपूर, औरंगाबाद खंडपीठामध्ये ही पदं भरली जातील. याची जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे 2 वर्षासाठी वैध असेल. प्रोबेशन पिरियड जो आहे हा सुरुवातीला 2 वर्ष असणार आहे. याच्यामध्ये आपण रिक्त पदं बघितलेली आहेत. पे मॅट्रिक्स सुद्धा दोन्ही पदांचा दिलेला आहे. 56,100 हा हायर ग्रेडसाठी, 56,100 ते 1,77,500. लोअर ग्रेडसाठी 49,100 ते 1,55,800 असा आहे, अधिक नियमानुसार भत्ते असतील. वयोमर्यादा जी आहे ही खुल्या प्रवर्गासाठी किमान 21 वर्ष आणि कमाल 38 वर्ष, राखीव प्रवर्गासाठी किमान 21 वर्ष आणि कमाल 43 वर्ष आहे. जर शासकीय कर्मचारी असाल किंवा न्यायालयीन कर्मचारी असाल तर कमाल वयोमर्यादा लागू नाही. याच्यामध्ये आवश्यक पात्रता जी आहे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे. विधी पदवीधारकांना प्राधान्य दिलं जाईल. प्रमाणपत्र जे आवश्यक आहे त्याच्यामध्ये 40 शब्द प्रति मिनिट टायपिंगचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याचबरोबर मराठी भाषा बोलता, वाचता, लिहिता येणं गरजेचं आहे. 3 वर्षापेक्षा जास्त अनुभव असल्यास निम्न श्रेणीसाठी पदवीत सवलत शक्य आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला स्टेनोचा अनुभव हा 3 वर्षापेक्षा जास्त असेल तर. उच्च श्रेणी जे शॉर्ट हँड आहे, उच्च श्रेणी लघुलेखनची जी पदं आहेत यासाठी जे स्टेनोचं स्पीड आहे हे 100 शब्द प्रति मिनिट असलं पाहिजे आणि इंग्रजी टायपिंग स्पीड जे आहे हे 40 शब्द प्रति मिनिट असलं पाहिजे. लोअर ग्रेडसाठी इंग्रजीचं जे इंग्रजी लघुलेखनाचं शॉर्टहँडचं जे स्पीड आहे ते 80 शब्द प्रति मिनिट आहे आणि टायपिंग स्पीड जे आहे हे 40 शब्द प्रति मिनिट असलं पाहिजे. त्याच्यानंतर यामध्ये जे परीक्षेचं स्वरूप असणार आहे यामध्ये लघुलेखन जे आहे त्या लघुलेखनासाठी तुमचे 40 गुण असणार आहेत. त्यामध्ये किमान उत्तीर्ण गुण 24 असतील. त्याच्यानंतर निम्न श्रेणीसाठी किमान उत्तीर्ण गुण 20 असतील, उच्च श्रेणीसाठी 24 असतील. टायपिंग स्पीड जे आहे त्याच्यासाठी 40 गुण असणार आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा किमान उत्तीर्ण गुण जे आहे ते दोन्ही पदांसाठी 20 गुण आहेत. मुलाखत जी आहे ही 20 गुणांसाठी असेल. अशी एकूण 100 गुणांची ही परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये लघुलेखन जे आहे हे लघुलेखन 500 शब्द तुम्हाला 5 मिनिटांमध्ये आहेत. त्याच्यानंतर निम्न श्रेणीसाठी 400 शब्द 5 मिनिटांसाठी आहेत. टायपिंग जे आहे हे दोन्ही श्रेणींसाठी 400 शब्दांचा उतार असेल, 10 मिनिटात टाईप करावयाचा आहे. परीक्षा शुल्क 1000 रुपये आहे. अर्ज भरण्याची जी तारीख आहे ती 15 डिसेंबर 2025ला सुरू होत आहे. 5 जानेवारी 2026 पर्यंत तुम्ही हे अर्ज भरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला एकाच आस्थापनेची निवड करावी लागेल. एका वेळेला एकाच आस्थापनेचा अर्ज भरावा लागेल, सर्व आस्थापनेवर अर्ज भरता येणार नाहीत. त्याच्यानंतर कागदपत्रांची माहिती तुम्हाला सविस्तर जाहिरातीमध्ये मिळेल. प्रमाणपत्र जे आहे 2 प्रतिष्ठित व्यक्तीकडून जाहिरातीच्या तारखेनंतर जारी केलेलं चारित्र्य प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याच्यानंतर 28 मार्च 2005 नंतर जन्मलेली तिसरं अपत्य नसावं. त्याचबरोबर गुन्हेगार फौजदारी खटल्यामध्ये गुंतलेला नसावा, कुठल्याही निवड मंडळाने तुम्हाला डिबार केलेलं नसावं आणि त्याचबरोबर एकपेक्षा अधिक पती किंवा पत्नी नसावेत अशी अपात्रतेच्या अटी आहेत. याच्यामध्ये bombayhighcourt.nic.in या परीक्षेवर तुम्हाला अर्ज भरायचे आहे. जे विद्यार्थी शॉर्टहँड परीक्षेची तयारी करत आहेत आणि उच्च न्यायालयामध्ये ते नोकरीची अपेक्षा आहे अशा विद्यार्थ्यांनी तत्काळ लवकरात लवकर अर्ज सादर करावे. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.